shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी ज्योती. आपण पाहताय News 24 Sahyadri. पाहूयात शहरातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गाडीत कचरा टाकण्यासाठी घराबाहेर आलेल्या महिलेच्या गळ्यातील एक तोळ्याचं गंठन दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी ओरबडलंय. सावेडी उपनगरात पाईपलाईन रस्त्यावर ज्ञानेश्वर नगरमध्ये ही घटना घडली आहे. संगीता सतीश वारे यांचं गंठन ओरबाडलं असून त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. काल सकाळी 11 वाजता ही घटना घडली आहे. संगीता राहत असलेल्या ज्ञानेश्वर नगरमधील घराच्या समोर मनपाची कचरा गाडी आली होती. गाडीत कचरा टाकण्यासाठी त्या गेटजवळ आले असता दुचाकीवरून आलेल्या एका चोरट्यानं संधी साधून संगीता यांच्या गळ्यातील गंठन ओरबाडलंय. त्यांनी त्या चोरट्याचा हात पकडला असता त्यानं हाताला झटका मारून धूम ठोकली आहे. संगीता यांच्या गळ्यातील एका तोळ्याचं गंठन चोरीला गेलं असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर पोलीस अधिक तपास करत आहेत. शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडली असून याचे पडसाद विधिमंडळातही उमटलेत. खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, मारहाणीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले असून शहर पोलिसांना दिलेत. रात्री 11 नंतर हॉटेल, परमिट रूमसह इतर आस्थापना पूर्णपणे बंद करण्याचे आदेश ओला यांनी दिले असून 2 वेळा कारवाई करूनही या आस्थापना सुरू राहिल्यास त्यांचा परवाना रद्द करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. नगर शहरातील वाढत्या गुंडागिरीचा बंदोबस्त करा. पोलिसांचा गुन्हेगारांवर आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांचा त्यांच्या यंत्रणेवर धाक राहिलेला नाही. त्यामुळे गुन्हेगारी वाढली असून शहरात जागा ताब्यात घेण्याचं प्रमाण वाढल्यानं या त्रासाला कंटाळून अनेकजण स्थलांतरित होत असल्याचा गंभीर आरोप आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकारांशी बोलताना केला. राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी अंकुश चत्तर यांचा पूर्व वैमनस्यातून प्राणघातक हल्ल्यात खून झाला. आमदार जगताप यांनी चत्तर कुटुंबियासह जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेतली. त्यानंतर आमदार जगताप पत्रकारांशी बोलत होते. यावेळी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित खोसे उपस्थित होते. चत्तर हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणीही त्यांनी जगताप यांनी केली आहे. कायनेटिक चौकातील रेल्वे उड्डाणपूल नव्यानं बांधण्याची मागणी नगरसेवक मनोज कोतकर यांनी खासदार सुजय विखे पाटील यांच्याकडे केली आहे. पुणे रोडवरील कायनेटिक चौकातील रेल्वे उड्डाणपूल खूप जुना झाला आहे. पुलाची दुरावस्था झाली असून या पुलावरून वाहतूक करणं धोकादायक बनलं आहे. त्याचे कठडे तुटलेले आहेत. तसेच हा पूल अरुंद असल्यामुळे वाहतुकीस अडथळा होऊन अपघात होत आहेत. तर हा पुलावर वारंवार अपघात होत आहेत. त्यातच या पुलावरून एक डंपर जात असताना थेट या पुलाखाली पडून अपघात झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. केडगाव येथील रेणुका मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान असून याच पुलावरून देवी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. सदरील रेल्वे उड्डाणपूल नवीन बांधून त्याची लांबी कायनेटिक चौकाच्या पुढे नेण्यात या आवश्यक आहे. नवीन पुलाजवळ या परिसरातील वाहतूक खालून जाण्यास मदत होईल व औरंगाबाद पुणे जाणाऱ्यांना उड्डाण पुलावरून जाता येईल अशी मागणी नगरसेवक मनोज कोतकर यांनी खासदार सुजय विखे यांच्याकडे निवेदनातून केली आहे.
ahmednagar मर्चंट्स बँकेचा सुवर्ण महोत्सव तसेच सुवर्ण महोत्सव लोगोचं प्रकाशन केशर गुलाब मंगल कार्यालयात बँकेचे अध्यक्ष हस्तिमल मुनोत यांच्या हस्ते झालं. यावेळी मुनोत यांचे 89व्या वाढदिवसानिमित्त संचालक मंडळाच्या वतीनं अभिष्टचिंतन करण्यात आलं. नवकार महामंत्रानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी सुवर्ण महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि बँकेचे ज्येष्ठ संचालक अनिल पोखरणा, सदस्य संजीव गांधी, संजय चोपडा, किशोर मुनोत, मीना मुनोत, राजेश झंवर, पेमराज बोथरा, CA Pravin Kataria, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील पुराणिक तसेच मान्यवर उपस्थित होते. या बातम्यांसह शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.